पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सकाळी 11:15च्या सुमारास पती दीपक हा कामावर गेलेला होता. घरी 31 वर्षीय गौरी राजेशिर्के एकटीच होती आणि पुढे समोरील शेतातच काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की मयत गौरी आणि दीपक राजेशिर्के यांचा 14 जून 2023 रोजी प्रेमविवाह झाला. यानंतर थोडे महिने व्यवस्थित संसार चालला. त्यानंतर पती दीपक व सासू प्रतिकला हे मयत गौरीचे वारंवार मानसिक व शारीरिक छळ करू लागले. तसेच 2023मध्ये दिवाळीमध्ये तुझा पार्लरचा कोर्स झाला, तू तुझ्या घरच्यांकडून गावामध्ये पार्लरचे दुकान टाकण्यासाठी 1 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत पती दीपक, सासू प्रतिकला तसेच नंद कल्याणी व उर्मिला हे चौघे जण गौरीला वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देऊ लागले. त्यानंतर शुक्रवारी दिनांक 5 रोजी सकाळी 11:15च्या सुमारास गौरीने पती दीपक या सकाळी कामावर जात असताना गार पाण्याची बाटली भरून दिली नाही या क्षुल्लक कारणावरून लाथाबुक्क्यांनी खूप मारहाण केली. त्यानंतर जयश्री कदम यांनी मुलीची विचारपूस करण्यासाठी सायंकाळी 4:30 वाजता फोन केला असता गौरीच्या सासरच्या लोकांनी गौरी ही विहिरीत पाय घसरून पडून मृत्यू झाल्याचे सांगितले. मयत गौरी यांची आई जयश्री कदम यांनी मुलीस आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी गौरीचा पती दीपक राजेशिर्के, सासू प्रतिकला राजेशिर्के, ननंद कल्याणी राजमहाडिक आणि उर्मिला सुर्वे यांच्या विरोधात राजगड पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या किकवी पोलीस चौकी येथे फिर्याद दाखल केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.